जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, धुळे पोलीस शिपाई या पदासाठी कट ऑफ लागलेला आहे आणि हे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकलं आहे. हे टेलिग्राम चॅनल आहे, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, बघू शकता. आणि इथे वर तुम्हाला रत्नागिरी, कोल्हापूर, नागपूर जेवढा पण लिस्ट आतापर्यंत लागलेली आहे आणि ही सुद्धा लिस्ट तुम्हाला इथे मिळून जाईल. तर पहा, आपला कट ऑफ बघून घ्या प्रत्येकाने आपल्या कास्टचा. जर तुम्ही या गटामध्ये नसेल, घटकामध्ये नसेल तरी पण बघून घ्या की जवळपास किती मार्कवर कट ऑफ लागत आहे. धुळे बघा, खुला म्हणजे ओपन एक्केचाळीस लागलेला आहे, सर्वसाधारण व्ही जे ए अडतीस लागलेला आहे, महिला खुला लागलेला आहे सदोतीस, एन टी डी चौतीस मार्कवर लागलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर होमगार्ड लागलेला आहे तेहतीस, प्रकल्पग्रस्त लागलेला आहे बत्तीस, पोलीस पाल्ली लागलेला आहे बत्तीस ओपनमध्ये. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस बत्तीस लागलेला आहे, अनुसूचित जमाती लागलेला आहे तीस, अनुसूचित जाती म्हणजेच एस टी लागलेला आहे अठ्ठावीस, एस बी सी लागलेला आहे अठ्ठावीस, ई ड एस सी बी सी लागलेला आहे अठ्ठावीस आणि O B C O B C फक्त सव्वीस मार्कवर लागलेला आहे. खेळाडू सव्वीस, माजी सैनिक खुला मध्ये सव्वीस लागलेला आहे, अनुसूचित जाती महिला सव्वीस मार्कवर, अनुसूचित जमाती महिला सव्वीस मार्कवर, त्यानंतर एन टी सी पंचवीस मार्कवर आणि ओ बी सी फक्त पंचवीस मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. खूप कमी कट ऑफ जातो आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की खूप विद्यार्थ्यांची सोळाशेची प्रॅक्टिस नसल्यामुळे विद्यार्थ्यांना दहा, बारा, चौदा या दरम्यानच मार्क मिळत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क कमी मिळत आहे. तर ही सर्व याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. धन्यवाद.